पोरी ग तुझा नखराच वेगळा, तुझ्या मागं लागतो हा गाव सगळा. पोरी ग तुझा नखराच वेगळा, माग लागतो हा गाव सगळा. खरंच का अर्पिता, तू लय हुशार आहे म्हणून खरं आहे का?
हा, आहेच मी हुशार.
काय बोलते अगं?
हा, आहे की मी हुशार.
पण सगळे हुशार म्हणते तेव्हा मला तर काय वाटत नाही अगं तू हुशार आहे ती.
तुम्हाला का तसंच वाटणार ना, वाईटच वाटणार ना.
कस काय?
मला चांगली म्हणते म्हणलं तुम्हाला वाईट वाटणार ना, जळणारच तुम्ही. तू का तर तुम्हाला चांगली म्हणत नाही ती ना, मग तुम्ही जळणारच.
बराबर आहे अगं. तसं नाही अगं अर्पिता.
तर मित्रांनो, ह्यांच्या पुढे एवढं पण म्हणत जाऊ नका हो, कारण ह्याने जळते तो माझ्यावर म्हणून म्हणलं. एवढं पण खरं बोलत जाऊ नका, ह्यांना राग येतोय.
काय अगं अर्पिता, काय पण काय सांगायला लागली का तू?
म्हणजे ह्यांच्याजवळ म्हणजे लय चांगले लय चांगले असं म्हणत जाऊ नका हो, माझं म्हणत जावा, ह्यांच्याजवळ म्हणत जा. ह्यांना लय म्हणजे कसं होतं माहितीये का, आता तुम्हालाच ह्यांनी चांगले तुम्ही चांगले नाही म्हणल्यावर राग येईल का नाही, तसं ह्यांना पण राग येतोय हो, म्हणून म्हणलं.
असा विषय सांगतोय तू त्यांना.
हा, तसंच म्हणलं.
बरं बरं. तर मित्रांनो, आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण हा.
धन्यवाद.